नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ मेधा घोंगे आपले सहर्ष स्वागत करते आहे. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार. आजची नवरात्राची सहावी माळ, कात्यायनी देवीची माळ. आजचा रंग आहे राखाडी. प्रकटली कात्य ऋषींच्या घरी, प्रकटली कात्य ऋषींच्या घरी तेजपुंज कात्यायनी, तेजपुंज कात्यायनी. दुर्गा सप्तशती पाठात, दुर्गा सप्तशती पाठात उल्लेखिले महिषासुरमर्दिनी, उल्लेखिले महिषासुरमर्दिनी. करडा असो वा राखाडी, करडा असो वा राखाडी, लपली छटा आध्यात्मिकतेची, लपली छटा आध्यात्मिकतेची. आहे प्रतीक स्थिरतेचे, आहे प्रतीक स्थिरतेचे, दिसे चुणूक बुद्धिमत्तेची, दिसे चुणूक बुद्धिमत्तेची. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असल्यास like, share, comment and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.